जमीन बळकावण्यासाठी 5 ते 6 जणांनी केली महिलेस बेदम मारहाण. बीड प्रतिनिधी. बीड शहरापासून जवळच असलेल्या पालवण गावामध्ये मस्के कुटुंब राहत आहे. या कुटुंबाची 12 वर्षापूर्वीच वाटणी झालेली आहे. मात्र त्यातील एका भावाने आपल्या वाटणीला आलेली जमीन विकली. आता स्वतःकडे काहीच नसल्याने मोठा भाऊ सर्वसाधारण स्वभावाचा असल्याने त्याची जमीन बळकावण्याच्या हेतूने महादेव मस्के यांनी आपल्याच वहिनीला शेतात एकटं गाठून 5 ते 6 जणांनी बेदम मारहाण केली आहे. याविषयी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी किरकोळ स्वरूपाचा गुन्हा नोंद केला आहे आणि न्याय जर मिळाला नाही तर आम्ही थेट पोलीस अधीक्षकांकडेच धाव घेणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय प्रकार झालेला होता? कुणी मारहाण केलेली आहे आणि कशामुळे केली?
शेतामुळं झालेले आहे. आमचे सासरे वारल्यापासून आमचा भाऊ हिस्साप्रमाणे आम्हाला रान वाटून दिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या वाट्याचा हिस्सा विकला आणि आता आमचे मालक गरीब स्वभावाचे असल्यामुळे ते आमच्या मागं लागतात. आम्हाला इथून वाट द्या, आमचं इथून रान आहे, आमचं असं आहे, आमचं तसं आहे म्हणून. मालकाला काही एवढं सुधरत नाही आहे आणि वर्षानुवर्ष ह्यांचं हेच चालू आहे. दरवर्षी लावणीच्या पेरणीच्या टायमाला प्रत्येक वेळेस भांडणच करते ते आमच्यासोबत. आणि आता 6 जणांनी मला मिळून मारलं विचार करून त्यांनी. वनिता महादेव मस्के, हर्षित महादेव मस्के, अमर महादेव मस्के, आशीलता गाडे, ज्योती गाडे आणि बाप्पा गाडे यांनी मला मारहाण केली रॉडनी.
घरी येऊन मारहाण?
घरी येऊन नाही, मी शेतात भाजी उपटीत होते दारासमोर त्यांच्या.
कशाने केली मारहाण?
अमरनी रॉड घातला माझ्या डोक्यात आणि बाकी त्या बायांकडे दोघी तिघीकडे काट्या हे होत्या आणि हर्षितकड रॉड होता आणि अमरकड गज होता.
यामध्ये कुणी तुम्हाला वाचवायला आलं नाही का? घरी कुणी नव्हतं?
कोणीच नव्हतं. मुलगा गेलता लग्नाला आणि मालक तिकडं खालच्या रानामध्ये घास कापीत होते. ज्यावेळेस लय मोठा आरडा उठला आणि ते तिकडून पळत आल्याच्या नंतर हे मग पळून गेले. मी बेशुद्ध पडले, मला काही कळलंच नाही नंतर.
पोलिसांना माहिती दिलेली, पोलिसांनी काय कारवाई?
त्यांनी घेतली माझी कंप्लेंट. हां, आणि जे दोन्ही मुलं म्हणते तर हर्षद आणि अमर म्हणते की तुला आम्ही इथून पुढं कुठं दिसली ना रानात शेतात जीवे मारण्याचा प्रयत्न करू, जीव मारून टाकू.
नाव सांगा.
लता विठ्ठल मस्के. आणि माझ्या गळ्यातली पोत पण तोडून घेतली लता आशीलता गाडे यांनी.
काल काय मारहाण झालेली आहे?
सर, एक 12 वर्ष झालं वडिलांच्या आणि त्यांच्या वाटण्या झालेल्या आहेत. तर त्यातल्या एका चुलत्याने काय केले, त्यांच्या वाट्याची जमीन विकून टाकली. आणि आता हे वडिलांचा स्वभाव गरीब एकदम साधा भोळा आहे. तर ते काय करते, तर दडधापड करते. तर आणि एक दीड वर्ष झालं सारखं त्यांचे शिवीगाळ चालू आहे, थोडे किरकोळ भांडणं चालू आहे. तर आता एक दीड वर्ष झालं सारखं तेच चालू आहे त्यांचं.
आता काय मागणी आहे?
मागणी सर एवढीच आहे की पोलीस प्रशासनाने एकदम किरकोळप्रमाणे आमची दखल घेतली आहे. पोलीस अधीक्षकांना आम्ही भेटणार आहोत आणि याविषयी एकदम कडक कारवाई करा असं आम्ही सांगणार आहोत. अन्यथा आम्ही उपोषणाला बसू.
पोलीस प्रशासन आलेलं होतं, हानमार झालेली आहे. नेमकं काय प्रकार होता आणि हा सगळी घटना काय आहे? पोलिसांनी यावर काही कारवाई केली?
घटना खूप गंभीर आहे सर. पोलीस प्रशासनाने एकदम किरकोळ कारवाई केलेली आहे. आत्ता जर पाहायला गेलं पेशंट तर मरणाच्या खाईमध्ये लोटलेलं नाही का. तुम्ही चेहरा जर बघितला तर चेहरा ओळखू सुद्धा येत नाही, एवढं मारलेलं आहे. आणि मारण्याचा एवढा अमानुष प्रकार केला आहे. 5 ते 6 जणांनी एका महिलेला मारले आणि ते पण बाहेर गावून आणून लोकांना मारले, म्हणजे एवढं बेकार मारले. स्वतः जर पोलीस प्रशासनाने जर SP साहेबांनी दखल घेतली ना, खूप मोठा गुन्हा आहे हा. पण इथल्या पोलीस ग्रामीण पोलीस स्टेशनच्या काही अधिकाऱ्यांनी काय केले मला माहीत नाही, पण खूप किरकोळ कारवाई केली. यात गंभीर प्रकारचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्ही पोलीस अधीक्षकांकडे जाणार आहोत.